मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा रिपीट झालेले प्रश्न आपण तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहोत. तो जिल्हा न्यायालय असो, जिल्हा भरती असो, कोणतीही इतर परीक्षा असो, त्या सर्व परीक्षांमध्ये आपल्याला हे प्रश्न पाहायलाच मिळतात. जास्त करून पोलीस भरती परीक्षेमध्ये हे सुद्धा प्रश्न जास्तीत जास्त प्रमाणात पडले आहेत. तर या प्रश्नांचा सराव आपण आज करून घेणार आहोत. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे. तर वळूया मित्र आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता, ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात? ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1 7 ते 17 एवढे सदस्य असतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघू शकता, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ग्रामसेवक असतो. प्रश्न क्रमांक 3 बघू शकता या ठिकाणी, पंचायत समितीचा कार्यकारी प्रशासकीय अधिकारी सचिव पुढीलपैकी कोण असतो? महत्वाचा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गट विकास अधिकारी हा असतो. प्रश्न क्रमांक 4 बघू शकता, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा सचिव असतो. प्रश्न क्रमांक 5 बघा, जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यास काय म्हणतात? जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यास काय म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुख्य कार्यकारी अधिकारी असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 6 बघा, पोलीस पाटील याची नेमणूक कोण करतात? पोलीस पाटील याची नेमणूक कोण करतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जिल्हाधिकारी वा उपजिल्हाधिकारी करत असतात. प्रश्न क्रमांक 7 बघा, त्रिस्तरीय पंचायत राज ची संकल्पना कोणत्या समितीने मांडली आहे? त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, बलवंतराय मेहता समितीने मांडली आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो? ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ग्रामसेवक हा असतो. प्रश्न क्रमांक 9 बघा, महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1962 पासून सुरू करण्यात आली. प्रश्न 10 बघा, महाराष्ट्र रिकामी जागापासून पंचायत राज व त्या अंतर्गत त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची पद्धती स्वीकारण्यात आली. महत्वाचा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1 मे 1962 पासून महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था आणि त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची पद्धती स्वीकारण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे ही कामे कोणाची आहे? गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे ही कामे कोणाची आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ग्रामसेवक यांची आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, लॉर्ड रिपन यांना म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 13 बघा, कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला नाही आहे? कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला नाही आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला नाही आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली होती? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अभिनव भारत ही संघटना नाशिक येथे 1904 ला स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 15 बघा, अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख खालीलपैकी कोण होता? अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख खालीलपैकी कोण होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राजा मानसिंग हा होता. प्रश्न क्रमांक 16 बघा, बलवंतराय मेहता यांच्या शिफारशीनुसार पंचायत राज असे नाव कोणी दिले? बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव कोणी दिले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पंडित नेहरू यांनी दिले होते. प्रश्न क्रमांक 17 बघा, पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या राज्यांनी केला होता? पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या दोन राज्यांनी केला होता?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राजस्थान व आंध्र प्रदेश या राज्यांनी केला होता. प्रश्न क्रमांक 18 बघा, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य प्राप्त करणे हे स्वराज्य पक्षाचे ध्येय होते. प्रश्न क्रमांक 19 बघा, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले होते? सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मदन मोहन मालवीय यांनी केले होते. प्रश्न क्रमांक 20 बघा, वसंतराव नाईक समितीने रिकामी जागा या घटकास पंचायत राज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिले आहे. वसंतराव नाईक समितीने रिकामी जागा या घटकास पंचायत राज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिले आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जिल्हा परिषद याला अधिक प्राधान्य दिले आहे. बघा, बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था रिकामी जागा स्तरीय आहे. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था रिकामी जागा स्तरीय आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, ग्रामपंचायतीत सर्वात जास्त सदस्य संख्या महाराष्ट्रात किती असू शकते? ग्रामपंचायतीमध्ये सर्वात जास्त सदस्य संख्या महाराष्ट्रात किती असू शकते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 7 ते 17, 7 कमीत कमी 7 ते जास्तीत जास्त 17 इतकी असू शकते. प्रश्न क्रमांक, ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मतदारांचे वय किती वर्ष असणे आवश्यक आहे? ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मतदाराचे वय किती वर्ष असणे आवश्यक आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 18 वर्ष असणे आवश्यक आहे. 24 बघा, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जिल्हा निवड समितीद्वारे केली जाते. प्रश्न क्रमांक 25 बघा, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा रिकामी जागा म्हणून काम करतो. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा रिकामी जागा म्हणून काम करतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चिटणीस म्हणून काम करत असतो. क्रमांक 26 बघा, भारतात खालीलपैकी कोणते अधिकार पंचायतीस देण्यात आलेले नाहीत? भारतात खालीलपैकी कोणते अधिकार पंचायतीस देण्यात आलेले नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कायदा व सुव्यवस्था राखणे हे अधिकार देण्यात आलेले नाही. प्रश्न क्रमांक 27 बघा, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या पदसिद्ध सचिव रिकामी जागा हे असतात. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या पदसिद्ध सचिव रिकामी जागा हे असतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे असतात. प्रश्न क्रमांक 28 बघा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 34 जिल्हा परिषदा महाराष्ट्रात अस्तित्वात आहेत. प्रश्न क्रमांक 29 बघा, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मुख्य कार्यकारी अधिकारी हे असतो. प्रश्न क्रमांक 30 बघा, जिल्हा परिषदेचा अंदाजपत्रक तयार करण्याचे काम कोण करत असतो? जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम रिकामी जागा करतात. कोण करत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुख्य कार्यकारी अधिकारी करत असतात. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. जर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जिल्हा भरती, जिल्हा न्यायालय भरती, जिल्हा पोलीस भरती ह्या सर्व परीक्षांमध्ये हे प्रश्न विचारले जातात, तर यांचा सराव तुम्ही नक्की करून घ्यायचा आहे. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.